नमस्कार, मी Kavita, Silai secrets by Kavita या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे पाहणार आहोत. तर जुन्या ब्लाऊजवरून माप घेत असताना आपण अप्पर चेस्ट कसं मोजायचं आहे, फुल चेस्ट कसं मोजायचं आहे आणि मुंडा घेर कसा मोजायचा आहे आणि ज्यावेळी गळा ब्लाऊजचा गळा, पाठीचा गळा, पुढचा गळा हा डीप असतो तर शोल्डर कशा पद्धतीने मोजायचं, शोल्डर किती कमी करून घ्यायचं आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि त्याचप्रमाणे बस्ट पॉईंटसुद्धा कसा मोजायचा आहे जुन्या ब्लाऊजवरून, जुन्या ब्लाऊजवरून बस्ट पॉईंट कसा मोजायचा आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. खूप महत्त्वाचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने जुन्या ब्लाऊजवरून मापे घ्यायचे आहेत. तर पहा, ज्यावेळेस एल्बो स्लीव्ज असते म्हणजे इथपर्यंत कोपरापर्यंत, तर त्याचा बायसेप खूप महत्त्वाचा असतो. बायसेप म्हणजे हा आपला इथे दंडाचा फुगीर भाग इथे असतो, हा बायसेप कशा पद्धतीने मोजायचा आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न कर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, का जेणेकरून मी ज्या पद्धतीने ब्लाऊजचं माप घेते ते तुम्हाला व्यवस्थित असं लक्षात येईल आणि ब्ला तुम्हालासुद्धा blouse जुन्या ब्लाऊजचं माप घेत असताना कुठलीही अडचण येणार नाही. ओके, तर मग व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, का तर व्हिडिओच्या शेवटी मी blouse जो ब्लाऊजवरून आपण माप घेतलेलं आहे त्या ब्लाऊजचं फिटिंग अंगात घातल्यानंतर तो blouse कसा बसतो हे मी blouse हे मी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेलं आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग आपण जुन्या ब्लाऊजवरून कसे माप घ्यायचे ते पाहूया. तर मग हे पहा, आज आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे पाहणार आहोत. तर हा आहे मापाचा blouse. त्या ब्लाऊजला सर्वप्रथम मी असं छान असं प्रेस करून घेतलेलं आहे आणि जुना blouse जेव्हा मापाला आपल्याकडे येतो त्यावेळेस आपण सर्वप्रथम त्याला प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून त्या ब्लाऊजला कुठेही घाडीघुडी राहणार नाही, म्हणजे चुरगळलेला राहणार नाही आणि आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायला एकदम व्यवस्थित आणि सोपं जातं. तर आता पहा, आपण पहिलं घेणार आहोत छातीचं माप. आणि ज्यावेळेस आपला ब्लाऊजचा गळा डीप असतो त्यावेळेस काय करायचे, blouse असं व्यवस्थित असे हुक लावून घ्यायचे पुढच्या बाजूने. आणि पहा, छाती मोजताना एकदम असं जास्त खेचायचं नाही, एकदम गळा जसा आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा याप्रमाणे. आणि पहा, गळा डीप असल्यामुळे छातीचं माप पहा मी या बाजूने घेते पाठीमागच्या. तर पहा, इथून हा मुंडा इथून व्यवस्थित असा टेप लावून घ्यायचा आहे. हे पहा, आणि या मुंड्यापर्यंत. तर पहा किती आले आपलं, चौतीस सतरा. हे पहा दिसतंय का व्यवस्थित? थांबा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते मी.
हे पहा, इथून ह्या ब्लाऊजचा मुंडा जिथे संपतो तिथून टेप ठेवायचा आहे आणि ह्या ब्लाऊजचा मुंडा जिथे संपतो तिथे टेप ठेवायचा आहे. हे पहा किती आले आपलं सतरा, म्हणजे आपला पाठीमागचा भाग, त्याच्यावरून आपण छातीचं माप टाकले तर किती आले सतरा दुने चौतीस, म्हणजे छाती आहे आपली चौतीस इंच, छाती चौतीस इंच. आता फुल चेस्ट, फुल चेस्ट कसं मोजायचं आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. हे पहा, आता आपण छातीचं माप आलं आपलं चौतीस इंचाचं, म्हणजे गळा आपला आहे डीप, बरोबर. ज्या ज्यावेळेस आपला ब्लाऊजचा गळा डीप असतो पाठीमागचा त्यावेळेला छातीचं माप ही या बाजूने घ्यायचे, पुढच्या बाजूने घेतलं तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस ब्लाऊजचा गळा डीप असतो नऊच्या पुढे, नऊ इंच किंवा त्यापुढे, त्यावेळेस ब्लाऊजच्या छातीचं माप शक्यतो पाठीच्या भा भागावरूनच घ्या, कारण पुढचा गळा जेव्हा सात इंच असेल, पाठीमागचा नऊ किंवा दहा किंवा पुढचा गळा सात इंचाचा असेल सहाच्या पुढे, तर पुढच्या बाजूने तुम्ही माप घेतलं तर ते अगदी योग्य येणार आहे. तर पहा, म्हणजे हे माझ्या पद्धतीने मी ज्याप्रमाणे कटिंग करते त्या हिशोबाने हे माप झालं, बरोबर. म्हणजे छाती आहे चौतीस इंच. आता लागलीच आपण उंचीचं माप टाकून घेऊया, म्हणजे उंची किती आहे ते तुम्हाला सांगते. आता उंचीचं माप, ही जी शोल्डरची रेषा असते, ही शोल्डरची रेषा सरळ तिथून असा टेप लावायचा आहे आणि उंची मोजायची आपल्याला. हे पहा, उंची किती आली आपली तेरा इंच, उंची तेरा इंच. आता आपण लागलीच गळा मोजून घेणार आहोत. blouse असा छान हे करून घेतलं. हे पहा, आता गळा किती आहे आपला नऊ इंचाचा. हे पहा, पाठीमागचा गळा आहे आपला नऊ इंचाचा. हे पहा, मागचा गळा नऊ इंच. ओके, आता मुंडा घेर मोजून घेऊया. आता मुंडा घेर कसा मोजायचा पहा. हे जे आपलं मुंडा असतो पहा, ह्याचे दोन्ही पण मुंडे पहा एकदम सारखे आलेले आहेत, खालीवर झालेला नाही. हे पहा, तर त्यास एकदम हे पहा या दोन बोटांनी इथे पकडायचे आणि या दोन बोटांनी इथे शोल्डर शोल्डरच्या बाजूला पकडून घ्यायचे, असं खेचून घ्यायचे आणि मग मुंडा आपल्याला मोजायचा आहे.
हे पहा, इथून टेप ठेवायचं आहे आणि इकडून आपण खेचून घ्यायचं आहे. हे पहा किती आलेला आहे मुंडा. हे पहा, हे पहा इथे शोल्डरची रेषा आणि इथे मुंड्याची रेषा किती आले पहा, साडेसात इंच. म्हणजे मुंडा घेर आपला आहे टोटल पंधरा इंचाचा, कारण आपण हा हाफ राऊंड मोजलेला आहे. म्हणजे मुंडा घेर आपला पंधरा इंच, बरोबर. हे पहा तुम्हाला फिटिंगची रेषासुद्धा दाखवते, किती सरळ आहे पहा ह्या ब्लाऊजची, कुठेही जॉईंट खालीवर झालेले नाहीत, अगदी दोन्ही बाजूचे. आता पहा, आता आपल्याला काय मोजायचं आहे, कमर मोजून घेऊया आपण. हे पहा कमर, हे सुद्धा अगदी मागचे पुढचे दोन्ही भाग एकदम सारखे आलेले आहेत, कुठेही मागचा भाग जास्त किंवा पुढचा भाग जास्त नाही. हे पहा अशा पद्धतीने. तर आता अशा पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजून घ्यायचं आहे. हे पहा आता कमर पहा, इथून टेप ठेवायचं आहे आणि इथे हे पहा किती आलं आहे आपलं कमर, चौदा, चौदा दुने अठ्ठावीस. लक्षात आलं? हा पुढचा भाग चौदा इंच आणि तसाच हा पाठीमागचा भाग चौदा इंच, म्हणजे चौदा आणि चौदा अठ्ठावीस इंच. कमर आहे आपलं अठ्ठावीस इंच, बरोबर. आता आपण शोल्डर मोजून घेऊया. आता शोल्डर कशा पद्धतीने मोजायचं ते पहा. blouse असा एकदम व्यवस्थित असा मांडून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा. हे पहा, हे दोन शोल्डर असे शोल्डर अशी रेषा ही शोल्डरची बरोबर मध्यभागी अशी आली पाहिजे. हे पहा असं व्यवस्थित blouse असा ठेवून घ्यायचा आहे. आणि पहा आता शोल्डर कसं मोजायचं आहे पहा, इथे इथे जी बाही जोडलेली आहे आपण ना, तिथून शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. आता पहा बरोबर गळा आपण जसा आहे तसाच ठेवलेला आहे. आता शोल्डर पहा इथून मोजायचं आहे, जिथून बाही जोडलेली आहे तिथून. हे पहा आता हे किती आले पहा, साडेनऊ इंच. कुठपर्यंत आले, इथून जी बाही जोडलेली आहे तिथपासून शोल्डर ते ही बाही जिथं जोडतो तिथपर्यंत. हे पहा साडेनऊ इंच. थांबा तुम्हाला परत एकदा थोडं झूम करून दाखवते.
किती आले? साडेनऊ. आता त्या साडेनऊमध्ये आपल्याला एक इंच मिळवायचे का, तर आपलं या बाजूला शिलाई मार्जिन जाणार आहे अर्धा इंच आणि या बाजूला अर्धा इंच. साडेनऊमध्ये एक इंच मिळवायचा म्हणजे साडेदहा झाले, बरोबर? कारण ब्लाऊजचा गळा आपला डीप आहे साडेदहा आणि साडेदहाच्या अर्धे सव्वा पाच इंच, म्हणजे शोल्डर आपला आहे साडेदहा आणि त्याच्या अर्धे सव्वा पाच इंच, बरोबर? हे शोल्डर म्हणजे blouse कट करताना ज्यावेळेस आपण मुंड्याचं माप टाकतो त्यावेळेला आपण शोल्डरचं माप सव्वा पाच इंचाचं टाकायचं आहे, बरोबर? लक्षात आलं शोल्डर कसं मोजलं ते? परत एकदा पहा, व्यवस्थित असा blouse मी मांडून घेतलेला आहे किंवा ठेवून घेतलेला आहे. हे पहा या पद्धतीने पुढच्या बाजूला ब्लाऊजचे हुक लावून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हे पहा, जिथून बाही जोडलेली आहे तर ही ते ही बाही जोडलेली आहे तिथून बरोबर शोल्डरचं माप टाकायचं आहे. पहा व्यवस्थित ठेवून घ्यायचे. साडेनऊ आले, बरोबर? साडेनऊमध्ये एक इंच मिळवायचं आहे, एकदम असा ठेवायचा नाही blouse. हे पहा, त्यासाठी शोल्डर मोजायला आपण ब्लाऊजचे पुढच्या साईडने हुक लावून घ्यायचे आणि व्यवस्थित असा पहा पाठीमागे सुद्धा एकदम असा प्लेन असा बसलेला आहे blouse पाठीमागच्या बाजूला. हे पहा एकदम प्लेन असं. तर पहा आता आपलं शोल्डरसुद्धा मोजून झालेलं आहे, पूर्ण शोल्डर आलेला आहे साडेदहा इंच, त्याच्या अर्धा केला आहे आपण सव्वा पाच इंच. आता आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. बाही मोजायला खूप सोपं आहे. हे पहा इथून टेप लावायचा आहे, कुठून? शोल्डरपासून जिथे आपण बाही जोडलेली आहे तिथून तिथून टेप लावायचा आहे. हे पहा किती आली आपली बाही? नऊ इंच. बाही लांबी नऊ इंच. आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर मोजताना डावा आणि उजवा दोन्हीही मोजून घ्यायचे आहेत. कधी कधी काय होतं, आपला उजवा हात मोठा असतो आणि डावा हात थोडा छोटा असतो दंडघेरामध्ये पण, म्हणून दोन्ही हाताचे दंडघेर मोजून घ्यायचे आहे. तर हे पहा हा आला आहे सव्वा पाच इंच, हा आहे उजव्या बाजूचा. आता डाव्या बाजूचा मोजून घेऊया. डाव्या बाजूचा सुद्धा तेवढाच आहे, म्हणजे हे दोन्ही हात यांचे सारखेच आहेत. दंडघेर आहे सव्वा पाच इंच.
बरोबर. पूर्ण राऊंड येतो साडेदहा इंचाचा, साडेदहाच्या अर्धे सव्वा पाच इंच. दंडघेर आपला आला सव्वा पाच इंच. आता मुंडा घेर तर आपण मोजलेला आहे, मुंडा घेर आला होता आपला पंधरा इंचाचा. आता काय राहिलं आपलं मोजायचं? बायसेप. पहिलं बायसेप मोजून घेऊया बाहीचा. आता पहा बायसेप मोजताना आपली जी बाही लांबी आहे, पहा बाही लांबी इथून पहा हे शिलाई मार्जिन आहे, हे शिलाई मार्जिन इथून मी हे पहा माप टाकणार आहे आपल्याला बायसेप कसा मोजायचा. हे पहा पावणे पाच ते पाच इंचावरती आपल्याला ही इथे एक मार्किंग करायचं आहे बाहीच्या बाजूला कटिंग करताना, आणि त्या पावणे पाच किंवा पाच इंचावरून अशी सरळ रेष ओढून घ्यायची आपल्याला आपल्या कॅप हाईटच्या बाजूला किंवा या बाजूला. हे पहा कधी आपला हा दंडाचा भाग इथे थोडा फुगीर असतो, तर ते हे अंतर तुम्ही मोजून घ्यायचे साडेचार ते पावणे पाच इंचावरती किंवा पाच इंचावरती घेतलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे मग हे पहा हा बाहीचा शेप पहा हा थोडासा असा आलेला आहे पहा, इथे थोडासा असा राऊंडमध्ये आलेला आहे या बाजूला. कोणाकोणाचा कमी असतो बायसेप तो शेप असा सरळमध्ये पण येतो असा या पद्धतीने, किंवा कोणाचा एकदम कमी पण असतो तो हा राऊंड थोडासा असा सुद्धा द्यावा लागतो. म्हणून हा बायसेप मोजणं खूप गरजेचं आहे. लक्षात आलं बायसेप कसा मोजायचा? म्हणजे बाही उंची इथून जेव्हा आपण बाहीचं माप टाकतो तेव्हा तुम्ही पावणे पाच ते पाच इंचावरती सरळ रेष म्हणजे एक मार्किंग करायचे असं या पद्धतीने, आणि तिथून मग अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आपल्याला. हे दंडघेराचं ज्या बाजूला आपण माप टाकतो तिथे अशी सरळ रेषा ओढायची आणि मग तुमचा बाई बायसेप किती आहे जो असेल तो त्याचं माप इथे टाकायचं आहे. समजा तुमचं साडेबारा आहे तर सव्वा बारा सव्वा सव्वा सहावरती हे पहा इथे इथे एक मार्किंग केले मी पहा, काळे दिसतंय का पहा, हे पहा हे जे मी मार्किंग केलेलं आहे ते बायसेपचं साडेबारा इंचाचा बायसेप आहे, साडेबाराच्या अर्धे सव्वा सहा अशा पद्धतीने तुम्हाला बायसेप मोजून घ्यायचा आहे. तर आता आपला बस्ट पॉईंट मोजायचा राहिला आहे आणि बस म्हणजे टक्स पॉईंटसुद्धा मोजायचा राहिलेला आहे. तर पहा आता आपण सर्वप्रथम टक्स पॉईंट मोजून घेऊया. हे पहा कटोरीचा उभार पहा किती छान आहे, म्हणजे पफ किती छान आहे पहा. आता बस्ट पॉईंट मोजताना सुद्धा शोल्डरपासून इथून टेप लावायचा आहे आणि हा पॉईंट हे जो टक्सचा एंड आहे म्हणजे हा टक्स तिथे असं नॉर्मली हे पहा असं नॉर्मल खेचायचं आहे. किती आला आहे नऊ इंच. हे पहा तुम्ही पाहू शकता नऊ इंचाचा बस्ट पॉईंट. हे पहा हे जे लिहिले बस्ट पॉईंट नऊ इंच. हे पहा, आता आपलं मोजायचं काय राहिलं आहे फुल चेस्ट. आणि आता हे बायसेपचं माप आपण लिहून घ्यायचं राहिलं इथे साडेबारा इंचाचा बायसेप, बरोबर. हा, आता आपल्याला मोजायचं आहे फुल चेस्ट, तर ते कसं मोजायचं ते पहा. तर काय करायचं, आपण जे हुक लावलेले आहेत ब्लाऊजचे ते काढून घ्यायचे आहेत. हे पहा, असे ब्लाऊजचे हुक आपण काढून घ्यायचे आणि मग कसं मोजायचं ते पहा. हा जो पॉईंट आहे हा इथे असा ह्या दोन बोटांमध्ये पकडायचा आहे आणि हे इथे या बोटामध्ये असं सरळ करून घ्यायचे आणि परत हे सरळ करायचे असं. ही जी शिलाई आहे तिथे हे टू पीस कटोरीचं blouse आहे त्यामुळे हा फुल चेस्टमध्ये मोजायला मला सोपं जाते. तर पहा, सिंगल कटोरीचं असलं तरी त्या प्र ते सुद्धा असंच करायचं आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण हे पहा फुल चेस्ट आता इथून टेप लावायचा आहे आणि बरोबर असं आकारावरती मोजून घ्यायचं आहे. हे पहा किती आले, दहा इंच, बरोबर. हे पहा, तर आता दहा इंच म्हणजे हे आपली फुल चेस्ट झाली का चाळीस इंच, तर नाही, तर ह्या दहामधून एक इंच आपल्याला वजा करायचे म्हणजे उरतात नऊ इंच, बरोबर. तर नऊचे चार भाग, नऊ चौक छत्तीस, म्हणजे फुल चेस्ट आपली आहे छत्तीस इंच. तर आता बरोबर आहे की नाही ते तुम्हाला मी मोजून दाखवणार आहे. आपला टक्स, आपण जो उभा टक्स घेतो तो मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर आपण ह्या टक्सची उंची किती घेतो, फुल बसचा तेरावा भाग. तर आता हा टक्स आपला तेवढाच भरतो का पहा. आता फुल चेस्ट तुम्हाला दाखवते पहा, फुल चेस्ट किती आहे, छत्तीस इंच, छत्तीसचा तेरावा भाग. आता पहा, तेर दुने सव्वीस, इथे पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि एक शून्य इथे ॲड करायचं आहे आपलं गणित. ओके, आता पहा तेरा साते एक्क्याण्णव, बरोबर. आता दोन पॉईंट सात, बरोबर. आता दोन पॉईंट सात हा टक्स आपला बरोबर आला पाहिजे, म्हणजे आपला फुल चेस्ट अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही फुल चेस्ट या पद्धतीने सुद्धा मोजू शकता. ही पद्धत तुम्हाला नाही जमली तर हा टक्स मोजायचा आणि त्याचे तेरा पट करायचे. कधी कधी नाही लक्षात येते तर ज्या जी पद्धत मी दाखवली त्या पद्धतीने तुम्ही असं मोजू शकता. आता आपल्याला हा टक्स मोजायचा आहे, तर किती आला पाहिजे आपला टक्स, छत्तीसचा तेरावा भाग दोन पॉईंट सात. तर पहा बरोबर इथे टेप ठेवायचा आहे, हा पॉईंट जो आहे इथे, आणि हे पहा, अगदी कट टू कट आपला दोन पॉईंट सात म्हणजे आपली फुल चेस्ट अगदी बरोबर आहे. पहा, दिसतंय ना, तीनला एक पॉईंट कमी म्हणजे एक रेषा कमी, एक सूत कमी. पहा, दोन पॉईंट सात अगदी करेक्ट आपला टकसुद्धा बरोबर आलेला आहे. तर या ब्लाऊजचं मी तुम्हाला घातलेलं फिटिंगसुद्धा दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता.